India star news nine Marathi, Maharashtra Ausa सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीससाठी निवडणूक सुटलेली आहे. या ठिकाणी आज सर्वच पक्षाकडून आज आपल्या पक्षाचा या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ चालू केलेला आहे. आज या ठिकाणी भाजप शिवसेना युतीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारी ज्योतिताई बनसोडे या आज प्रभाग क्रमांक चार मधील उमेदवार विवेक मिश्रा व मुईन बागवान यांच्या प्रचाराचा शुभारंभ करण्यासाठी या आज दर्गा या ठिकाणी आलेले आहेत. आपण नेमकं जाणून घेऊयात आज या प्रचाराचा शुभारंभ कशा प्रकारे झाला.
प्रभाग क्रमांक चार नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस याच्या प्रचार शुभारंभासाठी औसा नगरीच्या नगराध्यक्ष पदाच्या, म्हणजे थेट जनतेतून नगराध्यक्षपद आहे, त्याच्या उमेदवार डॉक्टर सौ ज्योती महादेव बनसोडे ह्या आज उपस्थित झाल्या. तत्पूर्वी प्रभाग चारमध्ये म्हणजे गणपती मंदिरामध्ये गणपतीला त्यांनी साकडं घातलं. या गावाच्या शांततेसाठी, या गावाच्या विकासासाठी आणि भारतीय जनता पार्टी शिवसेनेच्या विजयासाठी आणि त्याचबरोबर आता खाकीपीर दर्गाला येऊन त्यांनी आज प्रार्थना केली की गावाचं वातावरण एकदम शांतमय राहावं, ही निवडणूक खेळीमेळीच्या वातावरणात पार पडावी, गंगा जम जमुना तहसीब आपल्या औसा शहरामध्ये कायम राहावी, कसल्याच प्रकारचं गालबोट या माध्यमातून आपल्या या निवडणुकीला लागू नये. निवडणुका येतील जातील, पण आपलं प्रेम आणि स्नेह हे आयुष्यभर कायम राहणार आहे. संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेली आपल्या औशाची भूमी आहे, त्याचा मान सन्मान आपण सर्वजण मिळून कायम ठेवू आणि औसाच्या विकासाच्या गतीला माननीय अभिमन्यू पवार साहेबाच्या हाताला बळ आणि शक्ती देऊन औसाचं औशाचं परिवर्तन आणि औशाचा विकास करू. मी ज्योतिताईंना विनंती करतो की त्यांनी फक्त सर्वांना मतदान करण्यासाठी आवाहन करावं.
नमस्कार. तुम्ही सगळ्यांनी औसेकरांनी आतापर्यंत खूप पाठिंबा दिला आहे. इथून पुढेही भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीला मतदान करून, भरघोस मतदान करून विजयी करा, हीच इच्छा आहे, हीच अपेक्षा आहे. धन्यवाद.
खाकी बाबा आगे बढ़ो.
एकंदरीतच आज भाजप व शिवसेना युती पक्षाचा आज औसा या ठिकाणी दर्गा या ठिकाणी आज ना शुभारंभ करून या ठिकाणी आज शुभारंभ केलेला आहे.
आमदार अभिमन्यू पवार साहब तुम आगे बढ़ो.
India star news nine Marathi, Maharashtra, Ausa.